नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघ. या बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ येतात. आपण मागील लेक्चरमध्येच बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 21 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश या बारामती लोकसभा अंतर्गत करण्यात आलेला आहे. आता पुणे जिल्ह्यातील खडकवासला, दौंड, बारामती, इंदापूर, पुरंदर आणि भोर या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश या बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे या विजयी झाल्या होत्या. त्यांना 6,86,714 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असलेल्या भाजपच्या कांचन कुल यांना 5,30,940 मते मिळाली होती. अशा प्रकारे या बारामती लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार 1,55,774 मताधिक्याने निवडून आल्या होत्या. एकूणच या बारामती लोकसभा मतदारसंघावर पूर्वी काँग्रेस आणि त्यानंतर 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव या बारामती लोकसभा मतदारसंघावर असल्याचं दिसून येतं. अजितदादा पवार यांनी देखील या बारामती लोकसभा मतदारसंघाचं 1991ला प्रतिनिधित्व केलं होतं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या मतदारसंघातून निवडून आले.
तेव्हापासून सतत या बारामती लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आपण बघितलेलं आहे. आता या बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील खडकवासला मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे भीमराव तापकीर हे विजयी झाले होते. दौंड मतदारसंघातून भाजपचे राहुल कुल हे विजयी झाले होते. बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार विजयी झाले होते. इंदापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे विजयी झाले होते. पुरंदर मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप विजयी झाले होते आणि भोर मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे हे विजयी झाले होते. आता एकूणच या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपण बघितलं तर इथं 3 पक्षाचा समसमान प्रभाव असलेला आपल्याला दिसून येते, कारण भाजपचे 2 आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आहेत आणि काँग्रेसचे 2 आमदार आहेत. आता भाजपचे 2 आणि अजित पवार आणि दत्ता भरणे हे अजित पवार गटाबरोबर असल्या कारणाने आपल्याला युतीचा 4 मतदारसंघावर प्रभाव असल्याचं दिसून येते आणि 2 मतदारसंघावर काँग्रेसचा प्रभाव आहे. परंतु आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून कोणता उमेदवार दिला जाईल, किती प्रभावी असेल, चर्चा आहे की अजित पवार गटाला ही जागा सुटली जाईल आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता आहे, चर्चा आहे. आणि त्या विरोधात आघाडीकडून नक्कीच सुप्रियाताई सुळे असतील आणि या दोन्ही गटाकडून, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आता बारामतीची जनता, बारामतीचे लोक कोणत्या पवाराला मताधिक्य देतील ते आपल्याला 2024च्या लोकसभा निवडणुकीमधून बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.